आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी आज sawantwadi सहकार पतपेढीची आज उपाध्यक्षपदाची निवड झालेली आहे. आमचे ज्येष्ठ सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ संचालक आदरणीय आमचे मित्र उमाकांत वारंग साहेब यांची आज उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. आज या ठिकाणी उपनिबंधक सहाय्यक आमचे sawantwadi तालुका कदम साहेबांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक अधिकारी म्हणून ते या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवड या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या माजी उपाध्यक्षा आदरणीय मटकर मॅडम, आमचे ज्येष्ठ सहकारी देवेन तुळसकर, या ठिकाणी कातळकर मॅडम, आमच्या किशोरी कातळकर, त्यानंतर या कुडतरकर, यानंतर आमच्या बांदेकर मॅडम आणि मिशाळ सौभाग्यवती मिशाळ मॅडम या ठिकाणी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
किशोरी कुडतरकर.
एकोणीसशे बत्तीसला स्थापन झालेली ही एक्क्याण्णव वर्ष आमच्या जिल्ह्यातील ही सहकार क्षेत्रातली ही पहिली पतपेढी अशी आहे. अतिशय समाधान व्यक्त कदम साहेबांनी या ठिकाणी केलं आणि पुढील वर्षी म्हणजे आता जानेवारीमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून तो पाळायचा आहे आणि त्याच्यासाठी या निवडणुकीच्या कालामध्ये थोडासा वेळ मिळालेला नाही, परंतु आंतरराष्ट्रीय दिंडी आपल्याला ती स्थापन करायची आहे आणि sawantwadiमध्ये आपल्याला ती दिंडी आजच कदम साहेबांनी या ठिकाणी घोषित केलेलं आहे की सुरुवातीलाच आपल्या मनोगतामध्ये आमचे उपाध्यक्षांनी सांगितलं की ही पतपेढी गोरगरिबांची आहे, जे वंचित आहेत, जे भाजी विक्रेते आहेत अशा लोकांना आम्ही कर्ज देतो. ठेवी इथं विश्वासाने दिल्या जातात आणि त्याचबरोबर जे व्यापारी वर्ग असेल, जे ठेवी हा एक आत्मविश्वास असतो. सहकार क्षेत्र म्हटल्यानंतर विश्वास हा पहिला महत्त्वाचा असतो. ग्राहक येतो, कर्ज पुरवठा दिला जातो आणि कर्जानंतर तो कर्ज त्याचा जो हप्ते जे असतात ते कशा प्रकारे ते वितरित केले जातात किंवा रेग्युलर कशा प्रकारे, तर नव्वद वर्ष कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आमचा ऑडिट रिपोर्ट हा अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. चांगल्या प्रकारच्या खेळीमेळीमध्ये आणि याची निवडणूक न होता आज आपण या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही प्रकारची निवडणूक होत नाही, खेळीमध्ये एकमेकाचा विश्वास या ठिकाणी असतो. याचं कारण आमचे चेअरमन बोंद्रे साहेब या ठिकाणी सहकार क्षेत्रातले आहेत, उमाकांत वारंग विविध क्षेत्रामध्ये आहेत आणि त्याच्यामुळेच आज आपली ही पतपेढी ही जनमानसामध्ये विविध योजना आम्ही स-, स-, आहेत आणि त्या योजना ज्या आहेत त्या ग्राहकांच्यासाठी असतात, सुविधासाठी असतात आणि जे खऱ्या अर्थानं पैसा जो आहे हा पैसा सहकार क्षेत्र ठेवी जे आहेत ह्याच महत्त्वाच्या असतात. लोकांच्या गरजा भागवणे हे सहकार क्षेत्रातलं महत्त्वाचं आहे आणि गरजा भागवणे ही पतपेढी ही बांधिलकी आहे. आणि विशेष म्हणजे आपला जो कर्ज पुरवठा जो असतो तो अतिशय प्रामाणिकपणे आहे. एखादा घटक जो आहे, वंचित घटक आहे, त्यालाच आपण कर्ज पुरवठा देतो आणि आपल्या कर्जाचा जो हप्ते आहे तेही अतिशय रीतसरपणे या ठिकाणी आहेत.
आमचे जे कर्मचारी वर्ग जो आहे तो अतिशय प्रामाणिक आहे, विश्वासू आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो की नव्वद वर्षाची एकोणीसशे बत्तीसला स्थापन झालेली ही जिल्ह्यातली एकमेव सहकार पतपेढी ही अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि अशा एका दीर्घ सहकार क्षेत्रातील नावाजलेली, विश्वासू असे असलेली या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून उमाकांत वाघ साहेबांची या ठिकाणी आज बिनविरोध निवड झालेली आहे. सहकार पतपेढी संचालकांनी त्यांना आज निवड केल्याबद्दल त्यांचा आम्ही आमच्या या संचालकांच्या तर्फे हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.